जलाल दाभा सर्कल प्रमुख विलासराव जवादे यांच्या सर्कलमध्ये हिंगोली लोकसभेचे शिवसेना अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा सत्कार करून जलाल दाभा सर्कलमध्ये नागरिकांनी प्रतिसाद दिलाय. जलाल दाभा सर्कल प्रमुख विलासराव जवादे यांचं एकच वचन, नागेश पाटील आष्टीकर यांच्या मशालीचं दाबा बटन. शिवसेनेचे जलाल दाभा सर्कल प्रमुख विलासराव जवादे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे शिवसेनाप्रेमी जनसामान्य व्यक्ती यांनी नागेश पाटील आष्टीकर यांना आपणच निवडून येणार अशा घोषणा देत नागेश पाटील आष्टीकर यांचा जलाल दाभा सर्कलमध्ये भेटीदरम्यान सत्कार केलाय. नागेश पाटील आष्टीकर यांचाच विजय निश्चित आहे असाही यावेळी विश्वास व्यक्त केला. जलाल दाभा सर्कलमधील प्रत्येक व्यक्तीने लोकसभेचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील यांना जलाल दाभा सर्कलमध्ये भेटीदरम्यान आश्वासन दिलंय. यावेळी महेश लाड, उपजिल्हा प्रमुख GD मुळे, दिलीप चव्हाण, माजी आमदार संतोष टारफे, गोपू पाटील, संदेश देशमुख, डॉक्टर इंद्रमणी पाईकराव आदी मान्यवर उपस्थित होते. विलासराव जवादे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लोकसभेचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा जलाल दाभा सर्कलच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी जलाल दाभा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, सरपंच सुदाम खोकले सर, शेख मोमीन शेख मोहम्मद, माजी सरपंच मारुती बेले, दत्ताराव ठोंबरे, पंडित डहाळके, कोडबारा बेले, श्रीरंग बिरगणे, नारायण पोले, रामचंद्र बेले, बबनराव बेले, शंभू बेले, नामदेव गारोळे, कुंडली खोकले, बळीराम वाघमारे, बालाजी हाडे. जलालदाभा सर्कलमधील काकडदाभा, तामटी तांडा, जामराजापूर, वाळकी, तळणी, आसोला, दरेगाव, लक्ष्मीनाईक तांडा, सावरखेडा, संघनाईक तांडा, जलालदाभा सर्कल येथील शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन नागेश पाटील आष्टीकर यांचा प्रचारादरम्यान सत्कार करण्यात आला. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.